नमस्कार. कमी जागेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं डिझाईन करून अगदी सुसज्ज असं वास्तू चांगल्या पद्धतीनं बांधकाम केलं. इंजिनियर साहेब जयंत पाटील यांनी व्यवस्थितरित्या घराचं काम केलं आणि एक आकर्षक अशी बिल्डिंग तयार झाली. त्याबद्दल इंजिनियर साहेबांचं अभिनंदन.
नमस्कार. कमी जागेमध्ये आमच्या इंजिनियरनी घर चांगलं उभं केलं. बंगला चांगला छान झाला आहे. बाथरूम, जिना वगैरे सगळं कमी जागेत व्यवस्थित बसवून व्यवस्थित प्लॅन करून बसवलं. त्याबद्दल इंजिनियर साहेबांचा, जयंत पाटील यांचं आभार आहे.
नमस्ते. माझी बिल्डिंग माझे इंजिनियर पुतण्या असून त्यांनी इतर इंजिनियरचं मी सुद्धा काम पाहिलं, यांचंही काम पाहिलं, यांचं काम मला एकदम भारी वाटलं. म्हणून स्ट्रक्चर वगैरे संपूर्ण आमच्या पुतण्यानं चांगलं केल्यावर दिसून आलं, त्यामुळे मी त्यांना हे काम दिलेलं आहे. बाहेरले प्रोजेक्ट मोठे असून सुद्धा त्यातून वेळात वेळ काढून माझी इमारत चांगल्या पद्धतीनं टेक्चर वगैरे सगळं तयार करून समाधानकारक अशी माझी इमारत करून दिलेली आहे. ते आमची इमारत ही कमी खर्चात असून संपूर्ण किचन असो, बेडरूम असो, संडास बाथरूम असो, सगळं एक नंबरचं तयार करून दिलेलं आहे. त्यामुळे मी त्याचं अभिनंदन केलेलं आहेच.
आमचे इंजिनियर जयंत पाटील यांनी त्या घराचे जे कॉन कॉन्ट्रॅक्टर जे घेतलेले आहे ते उत्तम प्रकारे काम केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे नियोजन जिथं पाहिजे तिथं बाथरूम म्हणा, युटिलिटी म्हणा, किचन म्हणा, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
अ, आमच्या घराचे इंजिनियर म्हणजेच अ, आमचे धीरच आहेत ते जयंत पाटील. त्यांनी घरांचे घराचे काम अत्यंत अ, छान केले आहे आणि किचन किचन कट्टा तर एकदम सुरेख केलेला आहे आणि लगेचच वॉश बेसिन आहे आणि पाठीमागे लगेच युटिलिटी आहे, त्यामुळे कपडे वगैरे भांडे धुण्यासाठी काही जास्त मोठं असं अ, पुढे वगैरे जायला लागत नाही, त्यामुळे अत्यंत छान केलेलं आहे.